सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या तळबीड येथील समाधी परिसर विकासासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भरघोस निधी उपलब्ध करून देऊ, असे प्रतिपादन माननीय आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी तळबीड येथे काल आयोजित विविध विकास कामाचे भूमिपूजन, त्याचबरोबर पक्षप्रवेश यावेळी बोलताना व्यक्त केले. यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला.
मोरे साहेब.
एक एक मिनिट. हां.
तळबीड नगरीमध्ये 11 विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि त्याचबरोबर उमेशराव वहिनीसाहेब आणि त्यांचा सगळा गट जो काँग्रेसमध्ये आजपर्यंत कार्यरत होता, हा सगळा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करतोय. तळबीड नगरीला विशेष महत्त्व आहे. तळबीडमध्ये सरसेनापती हंबीररावजी मोहिते साहेबांची भूमी म्हणून तळबीडला ओळखलं जातं. आणि स्वराज्याचं ज्यांनी रक्षण केलं, हिंदवी स्वराज्याला टिकवण्याचं काम ज्यांनी केलं, छत्रपती संभाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी स्वराज्यावर आलेले सगळे संकट थोपवून लावले, अशा हंबीरराव मोहितेंच्या गावामध्ये आपण आज हा मोठा कार्यक्रम घेतोय. सरसेनापती हंबीररावजी मोहिते यांच्या माध्यमातनं ज्या प्रकारची कामं स्वराज्यासाठी झाली, त्यांचाच आदर्श घेऊन आज इथं उमेशराव आणि त्यांची सगळी टीम जोमानं कामाला लागलेली आहे. त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये आपण ताकद देऊ. त्याचबरोबर पूर्ण सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना जी काही विकास कामं लागतील किंवा भविष्य काळामध्ये या पूर्ण समाधीचं रिडेव्हलपमेंट आणि त्याबरोबर इतर सुद्धा ज्या काही त्यांना विकास कामाच्या बाबतीत शिवसृष्टीसारखं त्यांना इथं डेव्हलपमेंट जी करायची आहे, त्यासाठी राज्य सरकारकडनं लागेल ती मदत आणि सहकार्य हे आम्ही करू.
जवळ आल्यात. महायुतीत काही आलबेल दिसणं झाले, पण कराड उत्तरेत पक्षांतर्गत काही आलबेल दिसत नाही.
अशी काही परिस्थिती मला तर काही वाटत नाही. ज्या दिवशी इलेक्शन सुरू होतील त्या अगोदर आता प्रत्येकाला वाटतं मला उमेदवारी मिळाली पाहिजे. का तर आता कराड उत्तर असेल, दक्षिण, संपूर्ण जिल्ह्यामध्ये महायुतीची परिस्थिती अतिशय चांगली असल्यामुळं थोडंसं मतमतांतर हे इलेक्शनपर्यंत दिसतील, त्यानंतर आम्ही सगळेजण एकत्रच असू.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या आहेत. आज ग्रामीणमध्ये प्रवेश होतोय, परवा रहिमतपूरचे झाले. नक्की कराड उत्तरमधलं टार्गेट काय तुमचं?
कराड उत्तरमधलं टार्गेट या ठिकाणी सर्वच्या सर्व सीट्स नगरपालिकेच्या असतील, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या वन साईड निवडून आणायच्या आणि या ठिकाणी जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा यावेळेला फडकला पाहिजे. कराड पंचायत समिती असेल, प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी महायुतीची सत्ता जिल्ह्यामध्ये आली पाहिजे, अशा पद्धतीचं आमचं टार्गेट आहे.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रहिमतपूरचे, त्यांनी सध्या नगरपालिकेमध्ये बोगस आणि दुबार मतदाचा मुद्दा उचलून धरला आहे. काय यामध्ये?
बेसिकली आजपर्यंतची परिस्थिती अशी असायची की प्रत्येक वेळेला वॉर्ड प्रपोजल ते बनवायचे, मतदान कोणतं कुठल्या प्रभागात टाकायचं ते ते ठरवायचे. ह्या वेळेला फक्त प्रशासनानं केलं, आज त्यावेळेला आम्ही नाही केलं. फक्त प्रशासनानं योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी वॉर्ड प्रपोजल केलं आहे, योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी मतदार प्रत्येक प्रभागामध्ये ठेवले आहेत आणि त्यांना ज्या पद्धतीनं अपेक्षित होतं आजपर्यंत ते त्यांना पाहिजे असं करायचं ते ह्या वेळेला करता आलेलं नाही. त्यामुळे थोडंसं त्या पद्धतीची मानसिकता चिडचिड होणं स्वाभाविक आहे.